तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. बाबा आप महान हो बाबा, आपने तो चमत्कार कर दिया. रहीम खानच्या त्या भारावल्या आवाजाने माझी ध्यानमुद्रा तुटली. मी डोळे उघडत त्याच्याकडे बघितले. माझा डाव यशस्वी झाला होता. मी मनोमन डोळे मिटून माझ्या देवाचे आभार मानले. अकबर खुद चारा खा रहा है त्या वाक्याने मात्र मी रहीम खानपेक्षा सुद्धा अधिक खुश झालो. चलिए बाबा, खुद खान साहब ने आपकी उनके शामियाने में आपकी खिदमत करने बुलाया है. अल्लाह की लाख लाख शुक्र है. असे म्हणत मी शांतपणे आपले हात तोंडावरून फिरवले आणि मानेनेच चालण्याचा इशारा केला. रहीम खानच्या शामियान्याबाहेर आलो तेव्हा मला बघायला तिथे गर्दी जमली होती. फकीराची ख्याती अद्यापपर्यंत संपूर्ण छावणीभर पसरली होती. सर्व कमरेत वाकून मला आदब नमस्कार करीत होते. मी हात उंचावत रहीम खानच्या मागून अफजल खानच्या शामियान्याकडे निघालो होतो. गर्दीत उभे असलेले विश्वास, सावित्री सगळे माझ्याकडे बघून हसत होते. हात जोडून उभे होते. आतापर्यंत माझ्याकडे संशयाने बघणारा अफजल खान माझे स्वागत करण्यासाठी हात पसरून दारात उभा होता. कधीही कुणाकडे न वाकणारा अफजल खान माझ्यासमोर अदबीने वाकला. बाबा, आपको समझने में जरा देर कर दी, हमें माफ कर दो. अल्लाह सब ठीक करता है. तुम्हें अल्लाह के बंदों पर शक करने के बजाय अपने आसपास नजर रखनी होगी, चौकन्ना रहना होगा. खानाला सावध करीत मी त्याच्या मागून त्या भव्य आणि आलिशान शामियान्यात प्रवेश केला. अफजल खान संपत्ती आणि दिखावेचा किती शौकीन आहे याची साक्ष त्या शामियान्याने प्रथम दर्शनी मला दिली. अफजल खानाने मला एका आसनावर बसायला सांगितले. सर्व सरदार मुसेखान, हुसेखान, फाजल खान, पांढरे नाईक, मंबाजी भोसले एक एक करून समोर येऊन माझ्यासमोर वाकून नमस्कार करीत होते.
मी माझा हात त्यांच्या डोक्यावरून फिरवत होतो. त्यांच्यासाठी दुवा करीत होतो असे त्यांना वाटत होते. पण मी खानाचे सरदार मोजत होतो, त्यांचे निरीक्षण करत होतो, त्यांची देहबोली वाचून त्यांचे स्वभाव समजून घेण्याचा प्रयत्न करीत होतो. सर्वजण आपापल्या जागेवर बसले. चांदीच्या पेल्यात शाही सरबत आले. सरबताचे पेले वाटणाऱ्या कमलताशला समोर बघितले आणि माझ्या डोक्यात चीड निर्माण झाली. कमलताश हाच तो मुस्ताफा खानचा विश्वासू सेवक, ज्याने थोरले महाराज शहाजीराजेंच्या सरबताच्या पेल्यात गुंगीचे औषध मिसळून मोठ्या प्रेमाने थोरल्या महाराजांना दिले होते. यावेळी सुद्धा तो अदबीने सर्वांना पेले देत होता आणि वाकून नमस्कार करून पुढे जात होता. माझ्या हातात त्याने पेला दिला. त्याची ती नजर मला बोचत होती. कमलताश मोठा कावेबाज होता. लीजिए बाबा. मी एकटक त्याच्याकडे बघत होतो. शेवटी मी त्याच्या हातून पेला घेतला. आता सर्वांच्या हातात पेले आले होते. अफजल खान माझ्याकडे बघत मला सरबत घेण्यासाठी विनंती करीत बोलला, लीजिए बाबा, हमारे अकबर के लिए आपने इतना सब किया है. अफजल खान सरबताचा पेला ओठाला लावणार तेवढ्यात मी ओरडलो, रुको खान. खानाने रागाने माझ्याकडे बघितले. खानाला अशा बेअदबीने थांब आजवर कोणीच बोलले नसेल. माझ्यावर सर्वांच्या रोषभरीत नजरा खिळल्या होत्या. मी फार मोठी गलती केली आहे असे सर्वांना वाटत होते. ये क्या बदसलूकी है बाबा, आपने हमारे अकबर की जान बचा कर हम पे मेहरबानी की है. वह नहीं की होती तो इस गलती की सजा हम आपको जरूर देते. खान ओरडला. तरी मी शांतपणे त्याला उत्तर दिले, किसी की जान बचाना अगर बदसलूकी है तो शायद अल्लाह ने हमें यहाँ बदसलूकी करने के लिए भेजा है. क्या कहना चाहते हो बाबा? खानाला मी जे बोललो त्याचा बोध झाला नव्हता. अल्लाह के लिए आपका सरबत हमें दे दो. खान बावरला होता, पण आतापर्यंत त्याने माझी खासियत पाहिली होती. साशंक होऊनच का होईना, पण त्याने त्याचा सरबत पेला माझ्याकडे दिला. मी त्या पेल्यातील भरलेल्या सरबताकडे निरखून पाहिले. मुझे शक था असे म्हणत मी माझ्या हातचा तळवा त्या पेल्यावर ठेवला आणि डोळे बंद करून पुटपुटू लागलो आणि मग आवाज मोठा केला, या अल्लाह, तुम कदरदान हो, अपने बंदे पे आई बला को टाल दो, रहम करो. माझा आवाज मोठा होत होता. सगळे माझ्या चेहऱ्याकडे बघत होते. मी एकदम ओरडलो, इसमें जहर है. अफजल खान आपल्या जागेवरून ताडकन उठला. क्या? खानासहित सर्व सरदार आपल्या जागेवरून उठले. मी पुन्हा ओरडलो, इसमें जहर है. बाबा, आप हद पार कर रहे हो. अफजल खान माझ्यावर अत्यंत रागाने ओरडला. त्याच्या त्या ओरडण्याने सर्व शामियाना थरारला.
ठीक है, अगर हम पर भरोसा नहीं तो बेशक इस सरबत को पियो. मी तसाच ग्लास खाली ठेवला आणि चालायला लागलो. रुको बाबा. अफजल खानाचा कडाडता आवाज ऐकून मी थांबलो. मागे वळून बघितले. कमलताश! अफजल मोठ्या आवाजाने ओरडला. कमलताश खानाचा राग पाहून थरथर कापू लागला. त्याच्या घाबरण्याच्या खानाने वेगळा अर्थ घेतला. हे सरबत पिओ. कमलताश घाबरून इकडे तिकडे बघू लागला. मधून मधून तो माझ्याकडे बघू लागला. माझ्याकडे बघून तो काही बोलणार तेवढ्यात खान पुन्हा एकदा कडाडला, पिओ इसे. कमलताशने घाबरून खानाच्या हातातला तो पेला घेतला आणि गट गट तो सरबताचा पेला त्याने ओठाआड केला. सर्वांच्या गरम नजरा झेलून त्याला आधीच घाम फुटला होता. तो इकडे तिकडे बघून काही बोलला, पण दुसऱ्या क्षणात त्याच्या तोंडातून आणि नाकातून रक्त बाहेर पडले. हुजूर म्हणत तो खाली कोसळला. सगळे अवाक होऊन हात पाय झाडून मरून पडलेल्या कमलताशकडे आणि एक वार माझ्याकडे बघत होते. सगळे स्तब्ध झाले. बाबा, तो हळवा आवाज माझ्या कानावर पडला. हमने आते ही कहा था, गद्दार गिरेबान में होते हैं, फकीर पर शक करने से क्या होगा? माझ्या त्या प्रश्नाने खानाच्या मनात संपूर्ण कबिलाच त्याचा दुश्मन झाला होता. खान रागाने छातीचा भाता वर खाली करीत इकडे तिकडे पाहत होता. अल्लाह का नेक काम हमने कर दिया है. खुदा तुम्हें सलामत रखे और कामयाबी अताह फरमाए. हमारा काम हो गया, खुश रहो. असे म्हणत मी ताडकन निघालो. अफजल खान माझ्याकडे लगबगीने आला. त्याने माझा हात पकडला. रुको बाबा. मी त्याच्या झुकल्या मानेकडे बघितले. त्याने मला अदबीने आसनावर बसवले. मुझे माफ कर दो बाबा, मुझे माफ कर दो. माझ्या गुरूंनी नानांनी मला नजरबंदीने जादू करून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात धूळ कशी फेकायची ही कला शिकवली होती. सरबताच्या पेल्यावर हात ठेवला तेव्हाच कोणालाही न कळता मी माझ्या हाताच्या बोटातील पाचूच्या अंगठीतील अतिशय जालिम विष सरबताच्या पेल्यात टाकले होते. त्यावेळी सर्व माझ्याकडे बघत असताना सुद्धा मी काय करतो हे कोणालाच कळले नाही. नानांकडून शिकलेली ही विद्या मी त्यांच्या मारेकऱ्याला संपवण्यासाठी बेमालूमपणे वापरली होती. खानाला मी माझ्या हात चलाखीने तिथेच वश करून घेतले होते आणि कमलताश या अफजल खानाच्या खास सेवकाचा काटा काढला होता. हा तोच कमलताश होता ज्याने थोरले महाराज साहेब शहाजी राजेंच्या सरबताच्या पेल्यात गुंगीचे औषध टाकले होते. त्यामुळे अफजल खान, मुस्तफा खान, खंडोजी खोपड्यांनी शहाजी राजांना कैद केले होते. हा तोच चाणक्य हुशार अफजल खानाचा सेवक होता, ज्याने नाना मोसेखोऱ्यांना हेर म्हणून ओळखले होते आणि अफजल खानाने नानांची निगरून हत्या केली होती. छावणीवर आल्यापासून त्याची नजर मला सर्वात जास्त बोचत होती. ज्याने नानासारख्या हेराला ओळखले होते त्याची माझ्यावर पडलेली नजर मला कायमची बंद करायची होती. त्याचा हिशोब करावाच लागणार होता. त्याचा एकदाच हिशोब झाला होता. तिथे उपस्थित सर्वांचा हिशोब होणार होता. त्यावेळी मला संपूर्ण शरण आलेल्या अफजल खानाचा सुद्धा. प्रत्येकाची वेळ येणार होती. तिथून कोणाचीच सुटका होणार नव्हती. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.